व्यंकटेशकृपा शुगर मिल्स साखर कारखान्याच्या वतीने दिपावली निमित्त साखर वाटप. शिरूर तालुक्यातील जातेगाव बुद्रुक येथील व्यंकटेशकृपा शुगर मिल्स साखर कारखान्याच्या वतीने दिपावली निमित्त साखर वाटप धोरण जाहीर करण्यात आले आहे. साखर दर 20 रुपये प्रति किलो असून 10,000 रुपये शेअर्स धारकांसाठी साखर 40 किलो, 5,000 रुपये शेअर्स धारकांसाठी साखर 20 किलो, 10,000 रुपये शेअर्स व ऊस पुरवठादार साखर यांच्यासाठी साखर 60 किलो, 5,000 रुपये शेअर्स व ऊस पुरवठादार यांच्यासाठी साखर 40 किलो, फक्त ऊस पुरवठादार हंगाम 2023-24 साठी साखर 30 किलो. व्यंकटेशकृपा शुगर मिल साखर कारखान्यातील सभासद व हंगाम 2023-24चे ऊस उत्पादक शेतकरी यांना दीपावली सणानिमित्त 20 रुपये दराप्रमाणे साखर दिनांक 25 सप्टेंबर 2024 ते 26 सप्टेंबर 2024 पर्यंत सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोंढापुरी येथील HP petrol पंपासमोर कवठेमळा येथे वाटप होणार आहे, असे कारखान्याच्या वतीने कळवण्यात आले आहे. साखर वाटप तारीख प्रत्येक गटाप्रमाणे वेगवेगळी असून त्याप्रमाणे त्या तारखेमध्ये साखर घेऊन जावे, सोबतच ओळखपत्र घेऊन यावे, असे आवाहन व्यंकटेशकृपा शुगर मिल्स साखर कारखान्याच्या वतीने करण्यात आले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.